नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या 11 ते 13 ऑगस्टच्या भागामध्ये आता ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता, कारण तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण जो सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या ऐश्वर्याची बाजू घेऊन प्रत्येकाशी भांडत होता, तर त्या सारंगसमोर आता ह्या ऐश्वर्याचं भांडं कसे फुटते, ऐश्वर्याचा खरा चेहरा तिच्यासमोर कसा येतो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत तुम्ही असे बघत आला होतात की जानकीला शेवटी आता ते जे काही बॉक्स आहे तर त्या बॉक्सच्या मदतीने मात्र तिला आपली आई कुठे आहे, आपली आई गोडाऊनमध्ये आहे हे सत्य समजते. आणि आता जज मॅडमने मात्र ह्या म्हणजे जानकीला मुदत दिलेली असते 24 तासाची. 24 तासांच्या आतमध्ये जानकी तू तुझ्या आईला शोधून आण, तरच तुझी या सर्वातून निर्दोष सुटकता होईल. जानकी मात्र आता तेथे येऊन पोहोचते आणि जानकीला मात्र आपल्या आईला बघून खूप असा आनंद होतो. लताबाई आता अगदी घट्ट अशी मिठी जानकीला मारणार असते. जानकी तिला अगदी त्या संकटातून सोडवते, तिचे हात वगैरे सोडवते. परंतु आता तेथे मात्र जानकीला गोळी लागलेली असते, कारण तो संपत आहे. तो संपत मात्र आता जानकीला तेथे गोळी मारतो आणि जानकी मात्र आता अगदी खाली पडलेली असते. परंतु ती आपल्या लताबाईचा जीव तिथून वाचवते, गोडाऊनमधून लताबाईला बाहेर काढते आणि त्याचवेळेस तेथे ऋषिकेश आलेला असतो, सौमित्र आलेला असतो आणि त्या सगळ्या संकटातून आता लताबाईला सुखरूप तर घरी आणतातच, परंतु जानकीची तब्येत ही खालावलेली असते. तिला आता हॉस्पिटलला ॲडमिट केलेले असते, परंतु जानकी ही बेशुद्ध असते. जानकीला अजूनपर्यंत काही शुद्ध आलेली नसते. इकडे मात्र आता लताबाईने येऊन कोर्टामध्ये साक्ष दिलेली असते. हे सर्व तिला करण्यासाठी कोणी सांगितले तर ऐश्वर्याने, आणि हे सर्व ऐश्वर्याने केलेले आहे. आणि परंतु माझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे, कारण त्या संपतने तिच्या अगदी जीवाला धोका म्हणजे गोळी झाडली आणि त्यात म्हणजे माझ्या जानकी जबर जखमी झाली. आता हे सर्व काही लताबाई सर्वांच्या समोर सांगते आणि ऋषिकेश मात्र घाईने तिला हॉस्पिटलला घेऊन आलेला असतो. त्यानंतर मात्र आता या ऐश्वर्याने सारंगला खोटं सांगितलेलं असतं, कारण त्याच्याकडून मात्र काम करून घेण्यासाठी तिला आता सारंगशी खोटं बोलावं लागते. सारंगला मात्र आपल्या बाजूने आणि जानकीला कसे मारायचे यासाठी सांगितलेले असते, परंतु सारंगचं मन काही तयार नसते. आता ऋषिकेशने सारंगला सांगितलेले असते की हे बघ सारंग, आत्ताच तू बदल, हे बघ तू आता जे काही बायकोच्या विरोधात आपल्या भावाशी भांडतो, जानकी वहिनीशी भांडतो आणि घरच्यांशी भांडतो, परंतु एक ना एक दिवस तुला हे सत्य समोर येईलच, कारण ऐश्वर्या किती कशी वागते आणि काय वागते हे सत्य लवकरच तुझ्या समोर येईल, परंतु तो दिवस मात्र तुझ्या आयुष्यातील अगदी शेवट म्हणजे अगदी घातक दिवस असेल, कारण त्यावेळेस तुझ्यासोबत कोणी नसेल. त्यानंतर आता ऐश्वर्या इतकी खुश असते. ऐश्वर्याला असं वाटतं की आता जानकी मेली, जानकीला गोळी लागली म्हणजे आता जानकी काही सिद्ध करू शकणार नाही म्हणून आता ती आपल्या मैत्रिणीशी फोनवर बोलत असते आणि मैत्रिणीशी फोनवर बोलता बोलता आता तिला अगदी पार्टी एन्जॉय करायची असते. आणि आता सारंगने तिचं सर्व काही बोलणं ऐकलेले असते आणि सारंग मात्र आता एक प्लॅन करतो. सारंगने मात्र एक प्लॅन केलेला असतो की ऐश्वर्याचा पाठलाग करत तो आता त्या हॉटेलमध्ये आलेला असतो आणि वेटर बनून आता तो तेथे उभा असतो. काय कुणाला हवं नको काय ते बघत असतो. एक वेटरचा वेश त्याने घातलेला असतो आणि ऐश्वर्याचं खरं त्याला चोरी पकडायची असते. ऐश्वर्या कशी आहे आणि तिने आपल्यासोबत सुद्धा कसे आपल्याला फसवलं, प्रेमाचं नाटक आपल्याशी केलं. कारण आता ऐश्वर्याने सारंगला सांगितलेलं असतं की तू जानकी वहिनीला मार, कारण आता मी तुझ्या बाळाची आई होणार आहे. आता मात्र हे खोटं जेव्हा सांगितलेलं असतं म्हणून ऐश्वर्या जेव्हा त्या पार्टीत येते आणि आपल्या मैत्रिणीसोबत ती आता गप्पा करत असते, तेव्हा मात्र ऐश्वर्याने त्याला खोटं सांगितलेलं असतं की मी प्रेग्नेंट आहे. आणि आता सारंग बिचारा विश्वास ठेवतो आणि सर्व काही अगदी तो ऐश्वर्याच्या मनासारखं ऐकायला तयार होतो. त्याच्या भावनांशी मात्र आता ही ऐश्वर्या खेळलेली असते. म्हणून ती हॉटेलमध्ये आल्यानंतर तिच्या मैत्रिणींना अगदी दारू पीत चेअर्स वगैरे करत म्हणत असते की खरंच तो सारंग इतका बिंडोक आहे, मी जरी त्याच्याशी लग्न केलं असलं तरीसुद्धा मी त्याला अगदी हातसुद्धा लावून माझ्याजवळ येऊन देत नाही. आणि मी त्याला काय खोटं सांगितलं की खरंच I am pregnant, म्हणजे मी त्याच्या बाळाची आई होणार आहे तर. परंतु त्याने त्या मूर्खाने तर लगेच म्हणजे त्यावर विश्वास ठेवला. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आता सर्व मैत्रिणी हसत असतात. सारंग मात्र बिचारा आता हे सर्व ऐकतो, कारण तो समोरच अगदी डोक्यात टोपी वेटरचा वेश घालून उभा असतो. जेव्हा तो हे सर्व ऐकतो तेव्हा त्याला खूप पश्चाताप होतो. त्याला ऋषिकेशचं बोलणं आठवतं. ऋषिकेश त्याला म्हणलेलं असतो की सारंग, एक ना एक दिवस या ऐश्वर्याचा खरा चेहरा तुझ्यासमोर येईलच. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सारंगला इतका म्हणजे राग येतो ऐश्वर्याचा आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आल्यानंतर तो लगेच धावतच येतो, खूप रडत असतो. त्याला ज्या काही यातना होतात, आत्तापर्यंत ऐश्वर्या आपल्याला फसवत आली आणि आपण आपल्या कुटुंबाच्या विरोधात ऐश्वर्याला मदत केली. जानकी वहिनीशी जे काही वागलो, ऋषिकेश दादाशी जे काही वागलो ते खरंच खूप चुकीचं होतं. आता त्याला इतका पश्चाताप होत असतो. धावतच मात्र आता जानकी ही हॉस्पिटलला असते आणि जानकी वहिनीकडे धावतच येतो. तेव्हा आता तेथे आल्यानंतर जानकी ही बेशुद्ध असते आणि जानकी वहिनी आता बेशुद्ध आहे बघून याच जानकी वहिनीच्या अवस्थेला मी जबाबदार आहे म्हणून त्याला इतका राग येतो आणि तो स्वतःच्या तोंडात अगदी मारून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता जानकीला शुद्ध येते. जानकी आता सारंग भाऊजींचा हात धरते. सारंग म्हणतो की नाही जानकी वहिनी, मार मला, मार मला, जगायचा कोणताही हक्क नाही, कारण त्या ऐश्वर्याचं, त्या नालायक ऐश्वर्याचं ऐकून मी आपलं घर तोडलं.
माणसं तोडली, जे काही केले. अगं जानकी वहिनी, तुझ्या विरोधात मी अगदी ऐश्वर्याचं ऐकत करत आलो. वहिनी, मी त्या ऐश्वर्याच्या नादी लागलो आणि आपलं घरसुद्धा तोडलं आणि तुझ्यावर सुद्धा आज जी काही वेळ आली तर ती ऐश्वर्यामुळे आली. सारंग आता सर्व काही जानकीला सांगत असतो. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा सारंग भाऊजी, तुम्ही जीव देण्याचा प्रयत्न करू नका आणि परत असं वागायचं नाही, कारण आज तुमचे डोळे उघडले. मी तुम्हाला अनेक दिवसापासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझ्यावर विश्वास ठेवा, परंतु तुम्ही बायकोच्या प्रेमात इतके आंधळे झाला होतात की तुम्हाला स्वतःची माणसंसुद्धा तुम्ही विसरला होतात. तेव्हा मात्र आता सारंगला खूप पश्चाताप होत असतो. जानकी समजावते की हे बघा सारंग भाऊजी, आता रडण्याची वेळ नाही तर आता लढण्याची वेळ आहे. जे तुटलेलं आहे तर ते आता जोडायचं आहे आणि ते साठी आपल्याला आता एकत्र यावं लागेल. येत्या 15 दिवसात तुम्ही जे काही आम्ही सांगू तसेच वागायचे, कारण ऐश्वर्यासोबत तुम्ही जे काही आम्ही तुम्हाला सांगू तसेच वागायचे. आता ऋषिकेश सुद्धा तेथेच असतो. सारंग विचारतो की वहिनी म्हणजे काय करायचं? म्हणजे आता जानकी म्हणते की हे बघा, म्हणजे असं करायचं की आता डावपेच नाही तर युद्ध युद्ध खेळायचं आणि जसेच तसे उत्तर देऊन शेवटी त्या ऐश्वर्याला धडा शिकवायचा. आणि त्यासाठी आता ऋषिकेश, जानकी, सारंग हे सगळेजण एकत्र येतात आणि ऐश्वर्याचा प्रत्येक डाव आता उधळण्याचं ठरवतात. तिचं जे काही खरं रूप आहे तर ते मात्र आता जे काही कारस्थान तिने आत्तापर्यंत केलेले आहे, सारंगला फसवले, जानकीच्या विरोधात जे कटकारस्थान केले आणि लताबाईला सुद्धा अगदी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, या सगळ्याचा खुलासा मात्र आता सारंगने जानकीला दिलेला असतो. आता मात्र जानकी अगदी म्हणजे एक म्हणजे सारंग आणि ऋषिकेश या सगळ्यांची एक टीम बनलेली असते. सौमित्रा आणि अवंतिकासुद्धा अगदी सामील होतात आणि ऐश्वर्याला धडा शिकवायला आता सगळेजण एकत्र येतात, कारण आता सुमित्रासमोर ऐश्वर्याचा खरा चेहरा त्यांना आणायचा असतो. ऐश्वर्या जे काही खोटं वागते सगळ्यांच्या समोर, आता जे काही प्रेग्नेन्सीचं नाटक ती करणार आहे त्यात म्हणजे सारंगला तर माहितीच झालेले असते आणि सारंगने जानकी बहिणीची साथ दिलेली असते. त्यानंतर मात्र आता लताबाई ही अगदी घरी येते. आता जानकीचा सुद्धा जीव वाचलेला आहे हे बघून लताबाईला अगदी आनंद होतो आणि आता सगळेजण एकत्र येतात. जानकी घरी आल्यानंतर जानकीचं औक्षण होतं. आता मात्र सुमित्राचा जो काही गैरसमज झालेला आहे तर तो सुद्धा आता सारंग दूर करणार असतो, कारण ऐश्वर्या कोणत्या थराला जाऊ शकतात आणि आत्तापर्यंत त्यांनी सुमित्राशी अगदी भावनांशी खेळून जानकी आणि सुमित्रा यांच्यामध्ये कसे वाद लावलेले आहेत हे सर्व सारंग आता सुमित्राला सत्य सांगायला तयार होतो. तर आता जे काही आता जानकी सारंगला सांगितलेलं आहे की आता गेल्या 15 दिवसामध्ये सारंग भाऊजी जे काही मी तुम्हाला सांगेल तसेच तुम्ही ऐश्वर्याशी वागायचे, म्हणजे जसे तिला काहीच कळून द्यायचं नाही. 15 दिवसात आता तिचं जे सत्य आहे तर ते शेवटी सर्वांच्या समोर आपल्याला आणायचं आहे आणि तिला तिच्या पापाची शिक्षा द्यायची आहे, कारण आत्तापर्यंत तिने खूप काही पाप केलं. आता जे काही नाटक ती आपल्याबरोबर खेळत आली हेच नाटक आपण तिच्याशी खेळायचं आणि तिचा पर्दाफाश करायचा. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला हे सर्व करावेच लागेल. म्हणून जानकी, ऋषिकेश, सारंग हे सगळेजण एकत्र येऊन या ऐश्वर्याच्या प्रत्येक कारस्थानाचा पर्दाफाश करून जे काही तिने आत्तापर्यंत पाप केलेलं आहे त्याचा पुरावा मात्र एकत्र येऊन गोळा करतात. आणि यात म्हणजे सारंगने आपल्या ऐश्वर्याच्या विरोधात जे काही आता सांगितलेले आहे तर तोच एक खूप मोठा भक्कम पुरावा सर्वांसाठी पुष्कळ असतो. आता मात्र सारंगच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्या काय चीज आहे ते, कारण आत्तापर्यंत आपण त्यांचे इतकं कौतुक करत असतो, परंतु आज मात्र त्यांनी आपल्याला आपली जागा दाखवून दिली. यापुढे मात्र आता आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही आणि आपल्या घराला तोडणाऱ्या ऐश्वर्याला, या नराधम ऐश्वर्याला मात्र तिच्या पापाची शिक्षा मिळायला हवी. त्यासाठी सारंग पुढे येतो आणि जानकी वहिनीची साथ देतो. तेव्हा आता जानकी, ऋषिकेश आणि सारंग एकत्र येऊन आता जो काही धमाका या मालिकेमध्ये होणार आहे म्हणजे ऐश्वर्याला शेवटी तिच्या कर्माची आणि पापाची शिक्षा तर मिळणार आहे आणि ते पण आता सारंग स्वतः तिला शिक्षा कसा देतो हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.